Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शिरपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दाखवले काळे झेंडे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्यांच्या ताफ्यातील तालुक्यातील आदिवासी कोळी समाजातर्फे काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आलाय. 8 मे रोजी नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी ते शिरपुरात आले होते. ते उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या सभास्थळी रवाना झाले, त्यावेळी त्यांच्या ताफ्याला तालुक्यातील आदिवासी कोळी समाजातर्फे काळे झेंडे दाखवण्यात आले. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.